जय महाराष्ट्र. मी शिवसैनिक. विषय खूप गंभीर आहे. त्यांचा फोटो आहे, त्या मालकाचा फोटो आहे, त्यावर दाखवा बरं मला.
आहे त्याच्याकडे.
हेवी डिपॉझिटने बऱ्याच ठिकाणी आपले सर्वसामान्य जनता रूम घेत असते. माहीममध्ये असाच एक, कुठे राहतो माहीमला, कुठे जागा?
कॅडल क्वीन.
कॅडल क्वीन.
हा, कॅडल क्वीन.
तिथे
माहीम चर्चच्या समोर.
हे 5 जण,
सहा.
6 जण आहे.
6 जण आहेत. त्यांनी 20 लाख रुपये हेवी डिपॉझिटमध्ये रूम घेण्यासाठी म्हणून, त्यांचं नाव काय?
दिलसे.
दिलशाद मोहम्मद बाबू कुरेशी.
दिलशेन मोहम्मद बाबू कुरेशी यांना 20 लाख रुपये हेवी डिपॉझिटमध्ये रूम देण्यासाठी म्हणून पैसे दिले.
मोहम्मद बाबू कुरेशी.
लाईट.
आणि
हा माहीममध्ये आता आहे का? हा माहीममध्ये असतो.
आता पोलीस लोक बोलतात की तो नाही आहे सर.
तो फरार झाले बघतो.
परत.
याने जवळजवळ बऱ्याच लोकांना, म्हणजे 20 ते 25 जणांना यांनी फसवलंय. यांनी पैसे यासाठी दिले कारण यांच्या कुटुंबाला तिथे त्या रूममध्ये राहायचं होतं, पण ती रूम ऑलरेडी त्याने दुसऱ्या मॉर्गेजमध्ये ठेवून, म्हणजे मुंबईमध्ये मी बऱ्याच वेळा मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की मुंबईमध्ये हेवी डिपॉझिटच्या नावाने फार मोठे फ्रॉड होतात.
मॉर्गेज. हा.
रूम कोणाला तरी भाड्याने दिलेली असते किंवा ते बँकेमध्ये लोनमध्ये असते आणि आपल्याला माहीत नसतं. आपण हेवी डिपॉझिट 20 लाख देतो, 25 लाख देतो आणि ज्यावेळी रूम ताब्यात घ्यायला जातो त्यावेळी त्या रूममध्ये दुसऱ्या कोणाचा तरी कब्जा असतो किंवा त्याच्यावर लोन असतं. मग बँकेवाले येतात, आपल्याला त्या रूम ताब्यात देतात आणि बँकेवाले आपल्याला नोटीस लावून बाहेर काढतात पोलीस मदत घेऊन. म्हणजे याचा अर्थ काय की कुठेतरी हा फार मोठा फ्रॉड, असे काही जे भामटे, म्हणजे जे आपली स्वतःची रूम भाड्याने देण्याच्या नावाने लोकांकडनं पैसे उगाळतात आणि त्यांना पैसे देत नाहीत. आता या माणसाला मला शोधायचं आहे. मी प्रयत्न करेन की हा माणूस भेटला पाहिजे, कारण ह्याचा फोन बंद येतो. हा फसवण्यासाठी रात्री अपरात्री कोणाला तरी पुन्हा एकदा गिराईक बनवतो. आता तुम्ही कुठे राहता सध्या?
आता आम्ही नातेवाईक.
नात्या बायकाचं सर.
हा, कोण आहे ते अजून दोन कोण आहेत त्याच्याबरोबर?
आहे ना, कमल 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 आहे याच्यामध्ये.
हा नंबर
त्याच्यात फोटो आहेत का त्यांचे?
हा, आहे आहे आहे.
तो कमल.
अच्छा,
कमल सबरी आणि शाही.
आहे. एक
मग
पण आहे, यो पण आहे.
नंबर त्याच्या घरा त्याच्यासोबतच होता.
हा, हे कोण आहेत? हे कोण आहेत?
आम्ही घरी गेले ना.
हा गझल गझल गातो, गझल
याचं नाव काय?
हा हा
गातो हा.
हा गझल गातो.
सिंगर आहे.
सिंगर हा
हा, येऊ पण आहे त्याच्यामध्ये.
इंटरनॅशनल
हा
कमल साबरी.
लेवलमध्ये आहे.
कमल शाबरी,
हा
हा, कमल साबरे.
हा गझल गातो.
हा हा पण.
आधी राहत होता रूम मध्ये. ह्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पैसे द्या, मी घरातून निघणार, मग तुम्हाला हे ताबा भेटेल.
हा, म्हणजे याचा अर्थ यांचं सगळ्यांचं संगनमताने
आणि
हा
केलेलं आहे.
ग्रुप आहे, ग्रुप आहे त्यांचं.
आहे.
म्हणजे हे लोक मित्र मित्र बनवून आपसामध्ये,
हा हा, बराबर.
हा
हा, एक लेडी पण
म्हणजे एक भाडोत्री स्वतःच ठेवायचा.
हा हा
आहे त्यात. एक लेडी पण आहे शाहीन म्हणून आहे. ती आम्हाला बोलते की
हा.
हा कुठे भेटेल? हा माणूस कुठे
हा
हा आहे
भेटेल?
तिकडे माहीममध्येच आहे.
इथे तोच आहे, माहीममध्येच आहे.
याचं नाव काय म्हणालात?
कमल साबरी.
कमल साबरी.
हा.
म्हणजे याचा एक ग्रुप आहे जो अशा पद्धतीने गरिबांकडनं हेवी डिपॉझिटचे पैसे घेतात.
ग्रुप आहे.
आणि बोलतात की कोई मायका लाल नहीं आया हम लोग से पैसा वसूल करने के लिए,
कोई
आणि
असं पण.
मायकलाल नाही आहे बरं,
हा,
लेडीज आहे, लेडीज
असे बोलतात.
लेडीज पण आहे.
लेडीज आहे.
ती लेडीज मला माहित नाही, लेडीज लोक काही बोलू शकतात,
हा,
हा.
आपण त्याला मी पण त्याच्यामध्ये जाऊ शकत नाही, पण या माणसांना पकडण्यासाठी मी प्रयत्न करतो.
ग्रुप आहे त्यांचा.
तर या दोघांना शोधण्यासाठी म्हणून मी माहीमला जाईनच, पण तो मला
आणि भाऊ दलाल पण आहे. दलाल असा फोटो नंबर आहे
तो कोण आहे, त्याचा फोटो आहे, त्याचं नाव काय?
असं
असं.
तर माहीममध्येच नाही की मुंबईमध्ये या दोघांकडनं कोणी रूम घेऊ नका. बरं, आता तुमच्या समोर बघा, हे रस्त्यावर आलेले आहेत. 20 लाख रुपये यांची जी काय मेहनतची कमाई होती ती त्यांनी रूमसाठी म्हणून दिली. आणि हेवी डिपॉझिटच्या माझ्याकडे ज्या ज्यावेळी जनता दरबार असतो त्या त्यावेळी कमीत कमी 20 ते 25 जण हेवी डिपॉझिटचे पैसे दिल्यानंतर त्यांना त्यांची रूम मिळत नाही आणि पैसेही डुबतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये सावधानी काळजी घ्या. पैसे देण्या अगोदर पहिल्यांदा ती ॲग्रीमेंट करणारा माणूस किंवा ती रूम त्याच्याकडेच आहे की नाही, बँकेचं कर्ज आहे की नाही याची शहानिशा केल्यानंतरच तुम्ही ती रूम ताब्यात घ्या. अर्जन्सीमध्ये हेवी डिपॉझिटच्या रूम घेऊन नंतर तुमची फसगत होईल. तुमच्या डोळ्या देखत किती वर्ष झाली?
बघा,
9 महिन्यांपासून हे बेघर आहेत, जिथे तिथे आपल्या
9 महिने.
आमचं सगळं सामान
नातेवाईकांकडे राहत आहेत.
पूर्ण सामान त्याच्यावर.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे <clears throat> त्या रूममध्ये यांचं सगळं सामान आहे.
त्या रूम. हा.
म्हणजे ती रूम ज्यावेळी ताब्यात घेतली आणि नंतर पोलिसांनी आणि बँकेने येऊन
हा हा.
हो, आणि आता आम्ही व्हिजिट करतोय ना,
तुम्हाला काढलं.
आम्हाला काय बोलले पोलीसवाले पण की 2-3 दिवसामध्ये तुम्ही येणार परत, असं पण आम्हाला हे केले की तुम्ही लोक बाहेर.
ते लॉक.
माहीम police station,
हा, माहीम पोलीस स्टेशन.
हा,
मग माहीम पोलीस स्टेशनमध्ये त्यांना पकडलं नाही त्या माणसांना,
अरे बापरे, 8 महिने आमच्या गुन्हा दाखल पण नाही करत होते, ते लोक
आणि एक
मग गुन्हा दाखल झालाय.
फिरवत होते.
हा,
आता गुन्हा दाखल केले आम्ही.
मी त्याला बघा आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना हा फोटो दाखवूया, ज्यांना कोणाला हा दिसेल, माझ्याही माणसांना हा जर दिसला तरी या फ्रॉडकडनं अजून लोकांना फसवणूक नाही झाली पाहिजे
नाही पाहिजे.
नाही बरोबर बरोबर.
आणि तुमच्या लोकांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे यासाठी मी प्रयत्न करेन.
नाही, बरोबर.
हा, आपण जास्तीत जास्त लोकांनी प्लीज अलर्ट राहा, हेवी डिपॉझिटच्या रूम घेऊ नका, घ्या पण माहिती घ्या, काळजी घ्या आणि लोनवर रूम असला त्याच्यामुळे मग नंतर तुम्हाला प्रॉब्लेम्स होतात.
हा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.